जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या विरचक धरणात गेल्या वर्षीच्या तुलनेत पुरेसा असा जलसाठा उपलब्ध असून, नागरिकांनी पाण्याचा जपून वापर करण्याचे आवाहन नंदुरबार नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ यांनी केले आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत नंदुरबार शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या विरचक धरणात सध्या 62% मुबलक असा जलसाठा उपलब्ध असून, मागील गेल्या वर्षी पाण्याची प्रचंड तीव्र टंचाई नंदुरबार शहराला निर्माण झाली होती आणि त्यातूनच शहरातील नागरिकांना 5 दिवसानंतर नळ पाणीपुरवठा पालिकेच्या पाणीपुरवठा विभागाकडून करण्यात येत होता, परंतु मागील वर्षी पुरेसा तुलनेत समाधानकारक पाऊस झाल्याने विरचक धरणात मुबलक असा जलसाठा निर्माण झाल्याने मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी मुबलक जलसाठा उपलब्ध असून तरीदेखील नागरिकांनी पाण्याचा अपव्याप टाळावा. गतवर्षी उन्हाची तीव्रता ही वाढली असून, हवामानाच्या अंदाजानुसार गतवर्षी उन्हाळा हा तीव्र असल्याने आगामी काळात पाणीटंचाईचा सामना करण्याची परिस्थिती निर्माण होणार नाही, या दृष्टीने नागरिकांनी पाण्याचा जपून वापर करावा. नंदुरबार शहराला पाणीपुरवठा करणारे आणि हे जलशुद्धीकरण केंद्रातून अतिशय शुद्ध करण्यात येत असून त्या पाण्याचा फक्त पिण्यासाठी व योग्य वापरासाठीच वापर करावा, असे आवाहन नंदुरबार पालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ यांनी केले आहे. तसेच नागरिकांनी विनाकारण आपले दुचाकी, चार चाकी, तीन चाकी वाहने तसेच रस्त्यावर विनाकारण पाणी वाया घालवू नये. तसेच आपल्या उघड्या असलेल्या नळांना तोट्या बसून घेणे व पाण्याची बचत करणे ही काळाची गरज असल्याचे यावेळी सांगितले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, मी राहुल वाघ, मुख्याधिकारी तथा प्रशासक, नंदुरबार नगर परिषद, नंदुरबार. सर्व नंदुरबारच्या नागरिकांना माहिती आहेच की आता उन्हाळा सुरू झाला आहे आणि मागच्या वर्षीच्या पाणी टंचाईनंतर ह्या वर्षी सुदैवाने नंदुरबारला पाणीपुरवठा करणाऱ्या विरचक धरणात समाधानकारक जलसाठा आहे आणि त्या दृष्टीने नगरपालिका एक दिवसाआड सर्व नागरिकांना भरपूर पाणीपुरवठा करत आहे. तथापि उन्हाळ्याची तीव्रता लक्षात घेता नागरिकांनी सुज्ञपणे पाण्याचा वापर करणं अतिशय गरजेचं आहे. जे पाणी आपण घेतात ते शुद्धीकरण केंद्रातनं येत असतं, शुद्ध झालेलं पाणी असतं. त्याचा सड्या मारायला किंवा वाहनं धुण्यासाठी पाणी वाया जाऊ देऊ नये. पाण्याचा वापर उन्हाळ्या लक्षात घेता काटकसरीनं करणं अतिशय गरजेचं आहे. जर आपल्या नळांमधनं पाणी वाया जात असेल तर त्याला तोटी बसवा आणि पाण्याचं सुरक्षित स्टोरेज करत जा. पाणी बचत केली तर जर दुर्दैवाने पावसाळा लांबला तर आपल्याला ही पाण्याची बचत कामात पडणार आहे.